नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर येऊन थांबलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतील जानकी या पात्रात आता आपल्याला एक मोठा बदल पाहावयाला मिळणार आहे. जानकीचा लुक आता पूर्णपणे बदलणार आहे आणि तिचा नवा लुकही आता समोर आलाय, जो पाहून अनेकांनी तर आश्चर्य व्यक्त केलं आहे. जानकीचा नवा लुक पाहून आता एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये जानकीचा बदललेला लुक आपल्याला पाहायला मिळत आहे. नेहमी जानकीच्या लुकमध्ये दिसते तशी आता ती दिसत नाहीये. नव्या लुकमध्ये जानकी ही हुबेहूब मालिकेतील ऐश्वर्यासारखीच दिसत आहे. त्यामुळे जानकीचा हा नवा लुक पाहून अनेकांनी कमेंट करत म्हटलं आहे की जानकी आता स्लीवलेस मध्ये हिच्यात जाऊ घुसली की काय? जानकी या नव्या लुकमध्ये आता छान दिसत आहे. जानकीने ऐश्वर्यासारखा लुक केला आहे आणि अशा कमेंट प्रेक्षकांनी जानकीच्या नव्या लुकवर केला आहे. तर अनेकांनी या मालिकेत नुसता फालतूपणा दाखवला जात आहे असं देखील म्हटलं आहे आणि असं म्हणून मालिकेवर टीका देखील केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही मालिका पाहता का? ही मालिका तुम्हाला आवडते का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.